अनुसूचित जाती जमातीच्या संविधानिक आरक्षण उपवर्गीकरणासंदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात नांदेडमध्ये निषेध रॅली काढण्यात आली. यावेळी शहरातील महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला विविध आंबेडकरी संघटना व पक्षांच्या वतीने पुष्पमाला अर्पित करून कोर्टाच्या निर्णयाविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध रॅली काढण्यात आली. या रॅलीत वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पार्टी, रिपब्लिकन हक्क परिषद व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण देशामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या एक ऑगस्टच्या निकालाच्या विरोधात प्रचंड जनप्रक्षोभ निर्माण झालेला आहे. सर्वोच्च न्यायालयानं जे अ ब क ड वर्गीकरणाचा जो निर्णय दिलेला आहे तो हा संपूर्ण समाजघातक व विघातक आणि जाती जातीमध्ये तेढ आणि क्लेश निर्माण करणारा आहे, द्वेष निर्माण करणारा आहे. त्यासोबतच सर्वोच्च न्यायालयानं त्यांच्या पटलावर मुद्दा उपस्थित नसतानाही क्रिमिलेयरचा मुद्दा काढून या देशातील समस्त अनुसूचित जाती जमातीमध्ये क्रिमिलेयरची अट लागू करून या देशाला विभाजित केलेला आहे. विशेषतः सुप्रीम कोर्टानं जे औचित्याचा भंग केलेला आहे त्यामध्ये अनुसूचित जमातीचा कुठलाही संदर्भ कोणत्याही निकालामध्ये निवाड्यामध्ये नसताना सुप्रीम कोर्टाने स्वतःच्या एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीजमुळं त्यांनी अनुसूचित जमातीला देखील या देशातून आरक्षणाच्या कक्षेच्या बाहेर फेकलेला आहे आणि म्हणून आम्ही या निर्णयाचा निषेध केलेला आहे आणि नरेंद्रजी मोदी प्रधानमंत्रींना आम्ही विनंती केलेली आहे की ताबडतोब संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय निष्प्रभ करण्यासाठी घटना दुरुस्ती ताबडतोब करावी, अशा पद्धतीचं आम्ही निवेदन माननीय नरेंद्र मोदींना आम्ही जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत सादर केलेला आहे. जय भीम, जय भारत.
एक ऑगस्ट दोन हजार चोवीस माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय लागलेला आहे की वग वर्गीकरणामध्ये उपवर्गीकरण, या उपवर्गीकरणामुळं पूर्ण देशामध्ये एस सी एस टी जे अनुसूचित जाती आहेत त्याच्यामध्ये जे सबकास्टरायझेशन केलेलं आहे त्याच्यामुळं दूरगामी असा परिणाम होणार आहे. तो दूरगामी परिणाम म्हणजे आज मा मातंग बौद्ध याच्यामध्ये जे आता जे वितुष्ट निर्माण झालेलं आहे हे वितुष्ट पूर्ण देशामध्ये निर्माण होत आहे. ते राजस्थान असो, मध्य प्रदेश असो, पंजाब असो, कर्नाटका असो की आंध्र प्रदेश असो, तर हा जो एकीकृत माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या पाच बेंचनी याच्या अगोदरच दोन हजार चारला की या एस सी एस टीमध्ये सबवर्गीकरण होऊ शकत नाही असा निर्णय दिला असताना सुद्धा माननीय सत्य सात सात सदस्याच्या खंडपीठाने जो निर्णय दिला आजचा की याच्यामध्ये सबवर्गीकरण करू शकतो असे ते निर्देश दिले, त्याच्या विरोधामध्ये ज- पूर्ण देशामध्ये असा प्रो जनप्रलोभ झालेला आहे आणि बऱ्याच मोठमोठ्या पार्टींनी याच्यामध्ये त्यांचा निषेध नोंदवला आहे. आणि त्या ज्या संघटनेनी, ज्या पार्टींनी या याच्यामध्ये सहभाग, भारत बंदमध्ये सहभाग नोंदवला त्यांनाही आमचा खारीचा वाटा म्हणून या नांदेडमधून आम्ही महात्मा फुलेचा पुतळा ते कलेक्टर ऑफिस रॅलीच्या माध्यमातून इथल्या ज्या विविध संघटना आहेत, विविध राजकीय पक्ष आहेत, या सर्वांना सोबत घेऊन आम्ही हा मार्च काढलेला आहे आणि माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे, ते राष्ट्रपतींना देतील आणि सर्वांचा या सर्वांचा इथं सहभाग आहे.
झेंडे घे की सगळे.
जय भीम, जय क्रांती.
क्रांतिकारी जय भीम. मी अशोक वायवळे, भीम आर्मी आझाद समाज पार्टी जिल्हाध्यक्ष. एक तारखेला जे उच्च न्यायालयानं, सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिलेले आहेत, एस सी एस टी वर्गीकरण क करण्यात यावे, याच्या निषेधार्थ आज सर्व बांधव, दलित बांधव, एस सी एस टी सर्व इथं जमा झालेले आहेत.
या देशामध्ये जे सात जजेसचं जजमेंट जे ह्या देशामध्ये आलं, एस टी आणि एस सी आणि एस टीचं वर्गीकर उपवर्गीकरण करायचं आणि क्रिमिलेअर लागू करायचा, ह्या याला विरोध म्हणून गेल्या एक ऑगस्टपासूनच देशामध्ये बहिणजीनं एकवीस ऑगस्टला हे बंद पुकारलेला होता आणि त्याचा भाग म्हणून आज आम्ही नांदेडमध्ये या बंदमध्ये सहभागी झालो आणि हे बंद हा यशस्वी करण्याकरता या जिल्ह्याच्या वतीने जिल्ह्याचे निरीक्षक घोडके साहेब असतील, सुनील भाऊ डोंगरे असतील, विकी वाघमारे असतील, या अनेक पदाधिकारी आहेत, यांनी सर्वांनी परिश्रम ह्या बंदसाठी घेतलेला आहे आणि ह्या प ह्या परिश्रमाला चांगला आम्हाला योग्य तो परिस मिळालेला आहे. कारण आज आम्ही छत्रपती चौकामधून रॅली काढलो ते महात्मा फुले पुतळ्यापाशी, महात्मा फुले पुतळ्यांना आम्ही अभिवादन केलं आणि तिथून आम्ही रॅलीच्या स्वरूपामध्ये मोठ्या संख्येने आज आम्ही इथं कलेक्टर ऑफिसपाशी आलो आणि कलेक्टर साहेबाला निवेदन वा वाचून दाखवलं आणि आमच्या जे मागणी आहेत, कारण ह्या देशामध्ये खरोखर जर अन्याय जर झाला जर असेल तर तो बी जे पीच्या काळामध्ये जास्त झालेला आहे आणि काँग्रेसच्या काळामध्ये त्याच्यापेक्षाही जास्त झालेला आहे. तर ह्या दोघांनी मिळ मिळून हा एस सी एस टी वर्गावर जो अन्याय केलेला आहे ते अन्याय बहुजन समाज पार्टी कदापि खपून घेणार नाही.